आंबेडकर वार्ड भंडारा येथे एका मटका बहाद्दरावर पोलिसांनी कारवाई केली असता सदर आरोपीच्या ताब्यातून दोन हजार एकशे पंच्याहत्तर रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी सदर आरोपीवर भंडारा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा शहरातील आंबेडकर वार्ड परिसरात पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे दिनांक चोवीस मे दोन हजार चोवीस रोज शुक्रवारला दुपारी साडेबारा वाजता दरम्यान मटका जुगार अड्ड्यावर पोलिसांनी धाड घातली असता आरोपी अश्विन चव्हाण वय अठ्ठेचाळीस वर्षे, राहणार आंबेडकर वार्ड भंडारा या मटका बहादराच्या ताब्यातून वरली मटक्याचे आकडे लिहिलेली सट्टापट्टी, दोन कार्बन तुकडे, एक निळ्या शाईचा डॉट पेन आणि अंगझडतीत नगदी दोन हजार एकशे सत्तर रुपये असा एकूण किंमत दोन हजार एकशे पंच्याहत्तर रुपयांचा मुद्देमाल मिळून आल्याने सदर आरोपीवर भंडारा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून सदरचा गुन्हा भंडारा पोलिसांनी तपासात घेतला आहे. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक पंचवीस मे दोन हजार चोवीस रोज शनिवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.